आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य श्रीराम gold palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभ कार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, VIP dining, भव्य पार्किंग, सुंदर garden. Shriram gold palace and lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क 9422600161.
आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री शशिकांत शिंदे साहेब आणि आपण सर्व ग्रामस्थ सर्वांचे सर्वप्रथम मी हार्दिक स्वागत करते. आज आपण सर्व आमदार साहेबांच्या प्रचार सभेसाठी येथे उपस्थित झालेलो आहोत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, आपल्या गावच्या विकासामध्ये आमदार साहेबांचा किती बहुमूल्य वाटा आहे आणि नेहमीच ते पुढाकार घेत असतात आपल्या गावच्या विकासासाठी आणि इथून पुढेही ते आपल्या गावच्या विकासाचा विचार करत राहतीलच अशी आशा करते. आपण सर्वांनी त्यासाठी त्यांना येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी त्यांना विजयी करूया. त्यांचं चिन्ह तुतारी आहे. तरी सर्वांना मी आग्रहाचं हे करते की सर्वांनी आमदार साहेबांना बहुमूल्य मत द्या आणि विजयी करा. त्यांच्या भावी वाटचालीस मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
काही गोष्टी मी आपणास सांगू इच्छितो. आज होऊ घातलेलं इलेक्शन हे फार फार वेगळं आहे. आजपर्यंत बहुत बहुत अशा लोकसभेची इलेक्शन झाली, परंतु इतक्या ताकदीनं आम्ही कधीच प्रचार केला नव्हता. परंतु आज आपण या लोकसभेसाठी इतक्या ताकदीनं का उतरलेलो आहोत? तरी मित्रांनो, आज परिस्थिती अशी आहे की देशात बघतोय आपण, महाराष्ट्रात बघतोय, महाराष्ट्राची मान खाली जायला असे लज्जास्पद राजकारण असं राज्यात चालू आहे. आज शेवट्या मुलाला सुद्धा माहित आहे की शिवसेना कुणाची. शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही सर्वच लोकांना, महाराष्ट्रातल्या घराघरात, वयोवृद्धांना, लहान मुलांना सर्वांनाच माहिती आहे. परंतु आज आपण बघतोय, चिन्ह चोरलं, बाप चोरला, हे म्हणतात त्याला बाप आहे आमचा. या अशा अवस्थेत जर आपण ह्या इलेक्शनकडे जर दुर्लक्ष केलं तर किंबहुना ही मोदी शहा जोडी परत भविष्यात आपल्या देशात इलेक्शन होईल असं मला तरी वाटत नाही. आणि हे कधी विकासावर बोलत नाहीत. हिंदुत्व हिंदुत्व कसलं यांचं वेगळं हिंदुत्व. आम्हाला तरी साहेब, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ह्या देशाला हिंदुत्वाचा विचार दिला आणि हे भाजपवाले आम्हाला सांगतात आमचं हिंदुत्व. आणि कसलं हिंदुत्व? तुम्ही विकासावर गोष्टी करा, विकासाच्या बाबतीत बोला. आज गॅस सिलेंडर किती महाग झालेला आहे, पेट्रोल डिझेल किती महाग झालेला आहे. आपली मुलं सुद्धा आज अशी विचार करतात, 400 पार व्हॉट्सअपवर लिहितात, 400 पार मोदी गॅरंटी. अरे आपल्या बापानं पिकवलेल्या कांद्याला 20 आणि 25 रुपये मिळत नाहीत आणि तू देतोय 400 पार. ही अशी आपली अवस्था आहे. तरी साहेब, मी आपणास सांगू इच्छितो की आज तुमच्यासारखा एक निष्ठावंत शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बरोबर जे निष्ठावान कार्यकर्ता राहिला आणि तुम्ही तुम्ही जे लढता आहात, हे तुम्ही सर्व आमच्या जनतेसाठी लढता की इथं जमलेले सर्व निष्ठावान मावळे आहेत. इथं निष्ठावंतांची लढाई आहे ही. साहेब, तुम्ही खूपच या वाताहतीत शरदचंद्र पवार साहेबांचा सुद्धा पक्ष फोडला गेला, घड्याळ चिन्ह सुद्धा चोरलं गेलं, तरी सुद्धा तुम्ही एक तग धरून उभा आहे. तरी आम्ही असंच तुमच्या पाठीशी महाविकास आघाडी म्हणून छातीठोकपणे आम्ही उभं राहिलेलो आहे आणि राहणार आहोत. येत्या काळात 10 दिवसच राहिलेले आहेत, तरी आपण ज्या पद्धतीने ग्रामपंचायतीचं इलेक्शन असतंय, त्या ग्रामपंचायतीत आपण जसं मतदार गोळा करतो, अशा पद्धतीने आपल्याला मतदार गोळा करणे.
लोकसभा निवडणूक 2024च्या निमित्ताने उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले उमेदवार माननीय शशिकांत शिंदे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी, आज हे 2024चे इलेक्शन आहे, एक वेगळ्या वाटेवरती बसलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला जनसामान्यामध्ये आपण एकमेकाशी वावरत असताना आपल्याला हा जो भाजप पक्ष आहे, हा भाजप पक्ष चालतोय का? आज धर्मांध शक्ती असणारा भाजप पक्ष, जो जाती जातीत भांडणं लावून मतं मिळवण्याचा प्रयत्न करणारा भाजप पक्ष हा आपल्यामध्ये रुजून द्यायचा का, हे महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि यासाठी आपल्याला भाजपची अजिबात इकडं कुठेही आपल्याला मिळवून देऊन नाही पाहिजेत. त्यामुळं आपण जास्तीत जास्त मताधिक्याने आपण शशिकांत शिंदे साहेबांना निवडून देऊया. आणि मला अजून या ठिकाणी साहेब एक सांगायचं आहे की शशिकांत शिंदे असलं आपलं हे महेश शिंदे हे राजकारणात आले कोणत्या पक्षाच्या माध्यमातून? पहिलं इलेक्शन त्यांनी लढवलं ते कोणत्या पक्षाच्या माध्यमातून? राष्ट्रवादीनं तुमच्याला उमेदवारी दिली त्यावेळेस जिल्हा परिषद माझ्या विरोधात ते उभे होते. मी खटाव विकास आघाडीकडे उभा होतो आणि त्यावेळेला थोड्याफार फरकाने, 400च्या फरकाने ते निवडून आले. त्यावेळेला जरा थोडंसं आमच्या लोकांनी ताण लागली तर ही कीड आमच्यात लागलीच नाही. कोणती लागलेली आहे हे. आणि यातून पुढचा विषय असा आहे की त्या माणसाला आज आमदार देखील होताना ते कोणत्या पक्षाचा आमदार आहे? आज कोणत्या पक्षाचा आमदार आहे ते? उमेदवारी कोणत्या पक्षात होती? शिवसेना. मग आता सांगा, हे जे आता पुढे भाजपचं गुणगान गायला लागले तर काय करायला लागले, हे बरोबर नीतिमत्ते धोरण आहे का? हे जे काय चाललेलं त्यांचं जे हे आहे, आज कुशेगावमध्ये येऊन त्यांनी घर टू घर प्रचार करण्याचा प्रयत्न केला. त्यांना चुकून जाऊन चुकलोय, कुशेगावमध्ये 6 वार्डात आम्ही लीड घेतल्यावर राहत नाही.
आज मला सांगा, आपल्या या दोन गटामध्ये शिवसेनेचं काम करणारे, शिवसेना उद्धव ठाकरेंचं काम करणारी माणसं किती आहे? कोण उद्धव ठाकरेंचे काय आपल्या, नाही सॉरी, उद्धव ठाकरे आपले हे उद्धव ठाकरेंचे आहे, एकनाथ शिंदे गटाचे काम करणारे या दोन गटात लोक किती आहेत? कोणी नाही. शरद पवार, आपलं अजित पवारांच्या गटाचे काम करणारे लोक किती आहेत? कोणी नाही. मग अशी परिस्थिती असताना आपण या असलं हे भाजपचं मूळ या ठिकाणी घुसवून द्यायचं का, हे महत्वाचा प्रश्न आहे. अजिबात या माझं भाजपला इथं थारा देऊ नका. सर्वांनी आपल्याला शिंदे साहेबांना आपण का बऱ्याचशा 15 15 गावात काल फिरलो, प्रत्येक ठिकाणी खालून उठाव आहे. वरून आपण तर सांगतोय पण खालून उठाव आहे. त्यामुळं शिंदे साहेब निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि आपण या माध्यमातून आपण चांगलं काम करूया. सर्वांनी एक विनंती आहे की सर्वांनी आपले जे चिन्ह आहे ते तुतारी आहे, जो फेटा घातल्या बाबा आणि आज तुतारी 3 नंबरला चिन्ह आहे, ते कठोर घ्यायचे, प्रत्येक घराघरात पोहोचवायचं आहे. कारण एक त्यांनी अजून एक शाळा केली, दुसरी एक तुतारी आपल्या इथं खाली आणून ठेवली, तर त्या तुतारीचा अजिबात विषय घ्यायचा नाही. तर आपण म्हणतो की तुतारी आपल्याला काय करायचे आणि शिंदे साहेबांना आशीर्वाद निवडून द्या, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या पक्षाची, तुमच्या उमेदवारांची त्या ठिकाणी कमीपणा येतो. आणि हे कसलं राजकारण? ईडीचं, यंत्रणेचं, प्रशासनाचं, पोलीस स्टेशनचं आणि याचं मी आज सांगतो इथं, मी तुमच्या साक्षीने सांगतो, 7 तारखेला मतदान होऊन द्या. 8 तारखेनंतर त्याच मुंबईच्या पोलीस स्टेशन तुम्हाला हा शशिकांत शिंदे उपोषणाला बसतो का? घाबरत नाही. 4000 कोटी घेतला तर भाजपमध्ये निर्माता का शुद्ध झाला. पण मी प्रामाणिकपणाने सांगतो, आम्ही लढणारे कार्यकर्ते, परिणामाला घाबरणारे आम्ही नाही. मी माझ्या आजूबाजूच्या लोकांना दबाव टाकण्यासाठी उठवा, त्यांना सांगायला त्यांचं नाव घ्या, त्यांना सांगा यांचं नाव घेऊन आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करू. काय चाललंय? लोकशाही ठेवा. लोकशाही तुमच्या दम आहे ना. मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, एवढी तुम्ही गॅरंटी देताय, जरा तरी लोकशाही ठेवा. बेरोजगाराची जबाबदारी मोदी की गॅरंटी, अग्निवीराची भरती मोदी की गॅरंटी, शेतकऱ्यांचे कर्ज वाढलं मोदी की गॅरंटी, डिझेल वाढलं मोदी की गॅरंटी, खताची किंमत वाढली मोदी की गॅरंटी.
हे आम्ही बोलल्यावर चालेल? आम्ही देशाच्या पंतप्रधानांचा मान ठेवतो. मान ठेवत असताना लोकशाहीची मूल्यांकन करणं खूप गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामध्ये आज नव्हते, कधी नव्हतं, पण लोकांच्या मनात यायला लागलं की आता संविधान सुद्धा बदललं. असंच येत नाही एका दिवसामध्ये. त्यांचे खासदार, त्यांची मंत्री वगैरे बोलतायत 400 वर जाऊन द्या, मग आम्ही दाखवतो काय ते. लोकशाही संपून जाईल. आमच्यासारखे ठराविक लोक राहिलेले आहेत, आपण ठराविक लोक राहिलेले आहेत. पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, राहुल गांधी असतील, लढतायत ना. नाही टीव्हीवर दाखवलं, नाही पेपरात दाखवलं, नाही कुठं दाखवलं तरी लढतायत. त्यांना माहिती आहे एक ना एक दिवस, मगाशी ते म्हणाले की सूर्य आहे, एक ना एक दिवस असा सूर्य उगवल्याशिवाय राहणार नाही. लोक मी आज सांगतो, हे विकास कामं चर्चा, मी कधी अशी धमकी दिली नव्हती. मत नाही दिलं तर तुझं काम नाही करत, मत नाही दिलं तर तुला पाणी देणार नाही. ऐकूनच असायची जरा कालच्या ह्याच्यामध्ये अजून सुद्धा लोकांना टँकर मिळत नाही. पहिली अशी परिस्थिती होती, 8 दिवसातून पाणी येतो. काय तुमचं मत प्रशासन? नेरच्या तलावातून पाणी भरलं गेलं, लोकांना प्यायला लावला. ते पूर्वी कधी होतं? म्हणजे फिल्टर केलेलं ना पाणी तुम्ही प्यायला देता. जेव्हा मी तक्रार केली, कलेक्टर केली, कलेक्टरने गांभीर्याने घेतलं का? ठेकेदार होता, त्याला जास्त लांबून आणायला पाणी लागू नये म्हणून तिथल्या तिथे पाणी भरत होता आणि पैसे खात होता. त्याच्यावर कोण बोलणार नाही. विसापूरमध्ये 15 वर्ष मी काम करतो, कधीही सांगावं एकदा तरी अशा पद्धतीचं राजकारण केलं. आम्ही विकासाचं राजकारण केलं. मग सांगितलं पाणी येणार, पाणी येणार. आम्ही त्याच्या अगोदर सुद्धा पाण्याचे जलसंधारणाची कामं केली म्हणून आपल्याला इथं प्रगती पाहायला मिळाली. स्वतः जागेवर आम्ही गेलेलो आहे, स्वतः स्पॉटवर जाऊन तिथं काय केलं पाहिजे हे नियोजन आम्ही केलेलं आहे. तुम्ही सांगता तुम्ही मत नाही दिलं तर पाणी देणार नाही, तुमच्या बापच आहे. आणि तुम्ही किती स्वप्न बघाव. मी आज सांगतो, लोकांच्या मनामध्ये खतखत आहे ना, आमच्यासारख्या नाटक केली आम्ही त्याची काळजी करणारी माणसं नव्हतो. प्रत्येक जण शशिकांत शिंदे आणि प्रत्येक जण शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी होते. ही क्रांती घडवती. आज सांगतो, तुम्ही 2024च्या निवडणुकीला लोकसभेत काय विधानसभेमध्ये सुद्धा सत्तेवर येणार नाही. अशा प्रकारची लोकांची ही लढाई आहे. ही लढाई तुम्ही स्वतःने हातात घ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी. लोक तुमच्या बरोबर आहे, फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करा, आपलं चिन्ह पोहोचवायचं काम करा. मला खात्री आहे एक दिवस 7 तारखेनंतर 4 जूनला जेव्हा मतमोजणी सुरू होईल, त्या मतमोजणीमध्ये सुद्धा ईव्हीएम मशीन सुद्धा सांगेल की आता इंडिया आघाडीच आली पाहिजे आणि ह्या तारखेला इंडिया आघाडीच्या.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये आजच्या घडीला आपण विजयाच्या संदर्भामध्ये संकल्पना करताना विनंती करेल, त्याचा उल्लेख मगाशी सांगितला गेला. 10 वर्ष मी तुमच्यासाठी आवडत कष्ट केलेले आहे, 15 वर्ष. त्या 15 वर्षाच्या कारकिर्दीची मला फक्त एकच उत्साह पाहिजे, माझ्यासाठी नाही, लढणाऱ्या एका कार्यकर्त्यासाठी पाहिजे. आणि एवढ्यासाठी पाहिजे की सातारा जिल्ह्याचं विजन आहे, सातारा जिल्ह्याला काहीतरी आपण विजयाच्या संदर्भामध्ये संकल्पना करताना विनंती करेल, त्याचा उल्लेख मगाशी सांगितला गेला. 10 वर्ष मी तुमच्यासाठी आवडत कष्ट केलेले आहे, 15 वर्ष. त्या 15 वर्षाच्या कारकिर्दीची मला फक्त एकच उत्साह पाहिजे, माझ्यासाठी नाही, लढणाऱ्या एका कार्यकर्त्यासाठी पाहिजे. आणि एवढ्यासाठी पाहिजे की सातारा जिल्ह्याचं विजन आहे, सातारा जिल्ह्याला काहीतरी लोकांच्या अपेक्षा आहेत. मी म्हणत नाही, ज्यावर टीव्हीवर कुठल्या प्रकारच्या वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये जाऊन मुलाखती होतात, त्या मुलाखतीमध्ये 100 पैकी 85 लोक जर सांगत असतील की शशिकांत शिंदे आले पाहिजे, त्यांना तो विश्वास आहे, तो त्यांना विश्वास आहे. पण काम करण्याची भूमिका आमची आहे. विधानसभा असेल, विधान परिषद असेल, सातारा जिल्ह्याचे प्रश्न असेल, अभ्यास पूर्ण मांडण्याची धमक आमच्यामध्ये असेल, वेळ नाही पडली तर रस्ते उतरण्याची सुद्धा धमक आमच्यामध्ये आहे. म्हणून जे काही विजन आपल्याला करायचं असेल ते विजन करण्यासाठी, तुमचा सातारा जिल्ह्याचा विकास करण्यासाठी तुमचा हा खासदार निश्चितपणा निवडून देण्यासाठी आजपासून तुम्ही पुढाकार घ्या. एवढं काम करून दाखवा की या मतदारसंघामध्ये सगळे मतदार तुम्ही आपल्याकडे वळून घेण्याचा प्रयत्न केला तर यश फार दूर नाही. अजून 5 दिवस जाणार आहे, अजून 10 एक दिवस बाकी आहे. वेगवेगळ्या प्रकारचं राजकारण होईल, तिकडे अजिबात लक्ष देऊ नका. आपलं ठरवायचंय की काही केलं तरी भविष्य काळामध्ये हा सातारा जिल्हा यशवंतराव चव्हाणांचा विचाराचा जिल्हा आहे. अनेक जिल्हे फोडण्याचा प्रयत्न केला महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये त्यांना यश आलं. पुणा जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, सगळीकडे नाट्य मंडळी घेतली, पक्ष फोडले आणि त्याप्रमाणे भाजपला जे काही संधी साधायची होती त्याचा प्रयत्न त्यांनी केला. आमच्यासारख्यांना सुद्धा फोडण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही ज्या लोकांचं 20-20 वर्ष आम्ही प्रतिनिधित्व करतो, भविष्य काळामध्ये ती लोक जर आमदार पाहिजे जाणार असेल तर 20 वर्षाचा प्रतिनिधित्व करताना स्वतःचा स्वार्थ बघण्यासाठी लोकांसाठी लढणं पाहिजे, या विचाराचा मी कार्यकर्ता आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, फक्त आज सातारा जिल्हा जो त्याला इतिहास आहे तो फोडण्याचा प्रयत्न यावेळेला सुद्धा झालेला आहे. अनेक नेते गेले, सामान्य जनता आपल्या बरोबर आहे. ही सामान्य जनता जर तुम्हाला खरोखर उभी करायची असेल तर इतिहास घडूया. यशवंतराव चव्हाणांचा असलेला हा जिल्हा या ठिकाणी त्या विचाराने पुढे जातो, शरद पवारांच्या विचाराने पुढे जातो, दाखवण्यासाठी सिद्ध होऊया. मला खात्री आहे त्यावेळेला मतदान होईल. 4 जूनला साताऱ्याची तुतारी दिल्लीमध्ये वाजल्याशिवाय राहणार नाही.
सोसायटीमध्ये लागतात, पोलीस स्टेशनवाले पण बोलवतात. सागर भाऊ जरा फिरले की पोलीस स्टेशनची हुकूमत येते, फतवा येतो, मला बोलवलंय. बर्दनगाला तेच केलं. एखाद्याने पदाधिकारी होणारे कोणी त्याबद्दल गैरव्यवहार करणे आता कुठेही सांगत कशी लावतात, किती त्रास देतो. आणि आपण लोक सहन करतो आणि यांची मस्ती वाढायला लागली. आपण सहन करतोय आणि त्यामुळे यांची धाडस एवढं वाढायला लागलंय, तुम्हाला माहित नाही म्हणून सांगतो. इस्रायलमध्ये देशाच्या त्यांच्या पंतप्रधानांच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावर उतरली. रशियामध्ये रस्त्यावर उतरली तेव्हा जो कोणी विरोधक होता त्याला संपवला गेला. इस्रायलमध्ये गेल्या अनेक महिन्यापासून आंदोलन चालू आहे. फक्त एकच म्हणणं जनतेचा, 2 वर्ष तुम्ही युद्ध चालू ठेवलेलं आहे. ते युद्ध जनतेच्या हितासाठी नव्हतं, ते तुमच्या राजकारणासाठी होतं म्हणून रस्त्यावर उतरले. आज एवढ्या मोठ्या यंत्रणेचा वापर केल्यानंतर प्रत्येक जण अगदी हेमंत सोरेन पासून केजरीवाल पर्यंत सगळे अटकेत गेले. त्याच वेळा सगळी जनता रस्त्यावर उतरली असती तर या प्रशासनाला सुद्धा माघार घ्यावी लागली असती. आम्ही सहन करतो म्हणून यांची धाडस वाढायला लागलेला आहे. मला वाटतं त्यावेळेला अशा पद्धतीचा कोण अन्याय करण्याची भूमिका करत असेल, मग पोलीस स्टेशन असेल कोण काय, अख्खा विसापूर जाऊन तिथं बसून द्या आणि सांगा आम्हाला सगळ्यांना अटक करा, बघू काय करतायत ते. ही भूमिका जोपर्यंत आम्ही घेत नाही ना तोपर्यंत हे अन्याय असेच होत राहतात. असंच बांधात कोर्टीला कोणतरी जमले कारण त्यांना वाटतं आमचं कोण वाकडं करणार. मी काल पोलीस स्टेशनला सांगितलं की आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून प्रचार करतो, याच्या पुढे अशा पद्धतीचे प्रकार वाढू शकतात. आमच्याकडे पेलवान आहे, तो कोणाला तरी जाऊन देतो आणि नंतर मग असं करतो तसं करतो. रस्ता काय कोण ताम्रपट घेऊन येत नसतो. माझा इतिहास कोणाला बघायचा असेल त्यांनी बघून घ्यावा. तालुक्यात साहेब बसले त्यांना माहिती आहे. माझ्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीने जर कोणी अन्याय करण्याचा प्रयत्न केला, पोलीस स्टेशनला मी एकदा तक्रार करेन, दुसऱ्या वेळेला मी जात्यात तसं उत्तर देईल, एवढी ताकद शशिकांत शिंदेचे वाढ. कालपर्यंत आमच्याबरोबर होता तेव्हा खांद्यावर मला नाचत होता, कॉन्ट्रॅक्टसाठी लगेच माझा खांदा बदलला. पुढच्या वेळेला खांद्यावर घ्यायचं का नाही ते मी पण बसायला का नाही, मी ठरले आता. मला कोणाचे आपले तर सगळे आपले नाहीलाच काय काय लोकांचा. माझा एकच विनंती आहे, फार लोकशाहीच्या माध्यमातून फार प्रेमाने आपण काम करूया आणि हे पाप आहे तो वाढू नका. आम्ही असेल नसेल पण बिवलकरवाडीतला एखादा साधा कार्यकर्ता असेल त्याला फक्त सत्तेच्या माध्यमातून माझा नाही म्हणून दाबण्याचा प्रयत्न झाला.
त्याचा कुटुंब उद्ध्वस्त प्रयत्न झाला. हे कधी 25-30 वर्षाचा नाही, देशाच्या राज्याच्या तिथं केशवराव पाटील होते, चंद्रहार पाटील होते, भाऊसाहेब गुज्जे होते, अनेक नेत्यांनी इथं नेतृत्व केलं. असं कधी झालं नव्हतं. काय प्रकार चाललाय आणि यंत्रणा पण हातभर होऊन उभी राहते. कधीतरी विचार करा. आम्ही कोण गावातले गट एकमेकांच्या विरोधामध्ये एकमेकांचा वापर करतो, काही लोकांची घरं उद्ध्वस्त होतात आणि हे उद्ध्वस्त होऊ नये म्हणून तुम्हाला, कारण त्यांना माहिती आहे निवडणुकीला मी पैसे दिले, निवडणुकीला मी लोकांना खरेदी केलं तर मला काय होणार नाही. म्हणून मी सांगणार, ही निवडणूक देशाच्या इतिहासातली महत्वाची आहे. मला खात्री आहे की महाराष्ट्र हा इतिहास घडवेल. हे 400 पार जाणार नाही, कारण महाराष्ट्रामधून जोपर्यंत त्यांना 40 पार होत नाही तोपर्यंत ते सत्तेवर जाणार नाही. मी आज आत्मविश्वासाने सांगतो, महाराष्ट्रात तर हे सत्तेवर जाणार नाही, पण हाच महाराष्ट्र यांना सत्तेवर बसून देणार नाही. हा इतिहास मी आज एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो, येत्या 7 तारखेपर्यंत आपण सगळेजण कार्यकर्त्यांनी काम करावं, रात्रंदिवस काम करावं. बघू आपण पैसा आणि प्रशासन आणि सत्ता जिंकते तर सामान्य माणसाची क्रांती जिंकते. ते करण्याचा आपण प्रयत्न करा, लोकांना पटवून द्या, लोकांना सांगा ही लढाई देशाच्या अस्तित्वाची आणि स्वातंत्र्याची आहे. ही लढाई सत्तेची मस्ती दिल्लीच्या राज्यकर्त्यांना आली, सत्तेची मस्ती राज्यकर्त्यांना राज्याच्या आली, सत्तेची मस्ती दिल्लीच्या सुद्धा राज्यकर्त्यांना आली. आणि त्यांना सांगितलं, त्यानंतर त्यांना बऱ्याच जणांचे फोन आले की साहेबांची गोळी चुकली. गोळी घेत असते मला माहित नाही, गोळी चुकली त्यामुळे त्यांचं ब्लड प्रेशर वाढलं. तुमचं ब्लड प्रेशर अख्ख्या सातारा जिल्ह्यात माझी उमेदवारी झाल्यापासून वाढलं. 15 दिवस आता डॉक्टर सुरेश जाधवांनी सांगितलं, 15 दिवस अगदी चव्हाण साहेबांच्या स्मारकाला समाधीला नतमस्तक होत असताना 15 तारखेला फॉर्म भरल्यानंतर वाई, खंडाळा, महाबळेश्वर, सातारा, जावली, कराड उत्तर, पाटण वगैरे सगळ्या परिसरात फिरतोय. प्रचंड उत्साह आहे, प्रचंड लोकांमध्ये स्फूर्ती आहे आणि विशेषतः लोकांनी जी संधी या ठिकाणी निवडणूक हातामध्ये घेतलेला आहे, म्हणून काही लोकांचे तोल सुटायला लागले आणि तोल सुटत असताना मग आता आपलं काय होणार या भीतीपोटी मग अशा धमक्याच्याच प्रकार सुरू झाले. नम्रतेने सांगेल की आपण लोकशाहीतून जाऊया, लोकशाहीच्या मार्गाने आपण निवडणूक करूया. आणि कार्यकर्त्यांना धमकी देणं, कार्यकर्त्यांना खोटे घेतले टाकणं करणं हे 40 वर्षाचे प्रथा तुमची चालू आहे. लोक का तुमच्या विरोधात जातात? तर एक कारण असं आहे की ज्यावेळेला लोकांना बोलता येत नाही पण मतदानाची संधी मिळते तेव्हा लोक तुमचा टांगा पलटी केल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारचा इतिहास.
काल काहीतरी बातमी परत सुरू झाली. FMC मार्केटच्या माझ्या काही संचालकांना पकडण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्याला असं सांगितलं. आणि त्याचं एक चित्र आहे की गेल्या 10 15 दिवसापासून ज्या पद्धतीने ही निवडणूक प्रचंड प्रमाणामध्ये सर्वसामान्य कार्य राजा विरुद्ध प्रजा अशा प्रकारची झालेली आहे. ते राजाच्या गादीला मान देतो. 3 वेळा मी तुमचा प्रचार प्रमुख होतो. मी त्या ठिकाणी जनतेला आव्हान केलेलं होतं, पण तत्व आणि नियम चुकले की त्याची परिणिती काय होते त्याचा प्रत्यंत 12 दिवस मी फिरतोय. प्रचंड लोकांचा पाठिंबा आहे. आता निवडणूक आपल्या हातामधून गेली हे ज्यावेळेला वाटायला लागलं त्यावेळेला मग अशा प्रकारचं षडयंत्र सुरू झालं. देवी समोर आहे, खोटं बोलणार नाही. या कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा भ्रष्टाचार, अशा प्रकारचं कुठलंही काही झालं नाही. तांत्रिक मुद्द्याचा आधार घेऊन खोट्या केसेस टाकायच्या. तुम्ही मर्द असाल ना तर जनतेच्या न्यायालयातून निर्णय होऊन द्या. आणि मला सांगितलं जातं भ्रष्टाचार, मी जर बोलणार नव्हतो. कधी कधी आम्हाला विचारतात लोक, विकास झाला पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय करा. काही लोकांचं बघून लोक यायला मागत नाही. प्रचंड दबाव, प्रचंड दहशत. सामान्य लोक आपल्याकडे का पोहोचत नाही याचा कधीतरी आपण विचार केला का? लोक प्रश्न मांडायला तुमच्याकडे का येत नाही याच्यासाठी तुम्ही कधी विचार केला का? लोकांनी बदल करण्याचा विषय एवढाच केला की आम्ही शशिकांत शिंदेकडे कधी पोहोचू शकतो, आम्ही शशिकांत शिंदेकडे कधी जाऊ शकतो आणि त्यांना पकडून हे काम करू शकतो. हा माझ्यातला आणि तुमच्यातला फरक आहे. मला सांगा, इथं बसलेलं आहे मी किती वेळा गेला असाल, भेट झाली असेल का, काम झाले असतील का? कार्यकर्ते पण असे नाही. काल एकाने काल रात्री दारू पिल्यानंतर फोन केला. डॉक्टर कसले मला कळत नाही, दारूचे का कसले मला माहित. गुराचं इंजेक्शन द्यावं लागेल. ते कार्यकर्ता म्हणून तुम्ही त्यांचा पण मान ठेवा. त्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, माझे मित्र आहेत. निवडणूक झाल्यानंतर माझं अभिनंदन करते, मला खात्री आहे. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही एखाद्याबद्दल भाषा वापरता, अशाचमुळे तुमच्या पक्षाची, तुमच्या उमेदवारांची त्या ठिकाणी कमी.